मी त्या शाळेवर सेविका म्हणून काम करते. दोन हजार दहा पासूनची जॉईनिंग आहे माझी आणि आतापर्यंत आम्हाला पेमेंट नाही. संस्था चालकाला वारंवार विचारून मी पाठपुरावा केला, मी मी केला असं म्हणत होते संस्था चालक. शेवट आता इथवर आलंय आमच्या. आज सोळावा दिवस आहे. एक तर घरदार सगळं सोडून इथं बसलेला आहो. त्यात शासन काहीच काम म्हणजे दखल पण घेत नाही. चक म्हणते तुमची शाळा म्हणजे भोकस आहे. आमचं हॉस्टेल आहे तर आमचं हॉस्टेलचं तर द्या ना तुम्ही. हा, आम्ही हॉस्टेलमध्ये आहोत तर आम्हाला हॉस्टेलचं तर द्या ना. ही प्रशासन प्रशासनाला माझी कळकळीची विनंती आहे की आमचं अप्रूव्ह काढून आम्हाला पेमेंट द्यावं. शेवट पर्याय आम्हाला आत्मदहनाशिवाय पर्याय नाही.
परवानगी द्यावी.
आणि परवानगी ही शासनाने स्वतःहून द्यावे. तुम्ही इथं बसू बी नका आणि तुम्हाला असं म्हणतात की इथं बसू नका. मग का बरं बसू नका? जेलमध्ये तर घाला ना तुम्ही, आमचं इथं काहीच नाही. तर मला हे शासनाला म्हणायचंय. आणि आज आम्हाला सोळा दिवस झालं, त्यांच्याच माय बहिणी राहिल्या असत्या तर शासन असं बसू दिलं असतं का? मला हे म्हणायचंय शासनाला की आमच्यावरला अन्याय लवकरात लवकर मिटवावा, नाहीतर ह्या दोन दिवसात आम्ही आमच्या जीवाचं काही करून घेऊ, हे जिम्मेदार सर्व शासन राहील.
आज सोळावा दिवस आहे उपोषणाचा, काय सांगा?
हो साहेब, आज अं, आमचा उपोषणाचा सोळावा दिवस आहे, पण अद्यापर्यंत कुठल्या प्रशासनाचा कुठलाही व्यक्ती आमच्याकडे आला नाही. प्रशासनाने आमची दखलही घेतली, कोणी विचारपूसही केली नाही पहा आतापर्यंत. जे जिल्हा परिषदही कोण आलं नाही, कलेक्टर ऑफिस मधूनही कोण आलं नाही. आणि त- आता मला ब- एक एक आणखी एक माझा प्रश्न आहे, आज मी तो उपस्थित करतो की आता अं, म- मंत्रालयावर झालेली सुनावणी त्यात म्हणतात की एक वर्षाची मा- शंभर टक्के अनुदानित मान्यता दिली होती आणि ती मान्यता काढून घेतली असं म्हणतात. तर मग मला एक विचारायचं की बाबा मग तुम्ही जर म्हणता शंभर टक्के अनुदानित मान्यता दिली होती आणि ती काढून घेतली, तर आम्हाला एक वर्षाची मग काय करा, एक वर्षाची अप्रुव्हल आणि एक वर्षाचं पेमेंट तर होईना मला द्या, हा? नाहीतर मग ती मान्यता काढल्याचा पुरावा तरी द्या. आणि ती मान्यता कोणी काढली, कशी काढली, केव्हा काढली, हा ते पहा. नाही तर आणि आणि जर समजा मान्यता जर नाही सापडली, म्हणजे मान्यता का- काढून घेतल्याचा पुरावा जर नाही सापडला, तर मग आमच्या आमच्या पाचही जणांचे, माझे जे काही कर्मचारी, माझे सहकारी आहेत, त्यांचे पाच जणांचे ऑर्डर द्या, अप्रुव्हल द्या आणि आमचं त्वरित पेमेंट काढून द्या. ही प्रशासनाला माझी कळकळीची विनंती आहे.
कधीपासून तुम्ही शाळेत काम करता?
हा?
शाळेत तुम्ही किती दिवसापासून
मी दोन हजार पासून शाळेमध्ये रुजू झालेलो आहे.
आता काय पद आहे आपलं?
आता मी सध्या मुख्याध्यापक या पदावर आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव बाबासाहेब साळवे.
आता किती कर्मचाऱ्यावर अन्याय झाला?
आता आम्ही सगळे सत्तावीस कर्मचारी आहोत पहा. तर सत्तावीस कर्मचारी जे कर्मचाऱ्यांपैकी एक कर्मचारी आहे त्याचा हायकोर्टाचा आदेश झालेला आहे, परंतु शासन त्या हायकोर्टाचा आदेश पण दिलेला आहे, परंतु शासनानं अजून त्याच्यावर काही म्हणजे गांभीर्यानं लक्ष घातलं नाही.
जिल्हा परिषद कोणी आला शिक्षण विभागाचं?
नाही नाही शिक्षण विभाग आमचं समाज कल्याण म्हणजे जिल्हा परिषद समाज कल्याणकडे आहे, पण त्यांचंही कोणी अद्याप आलेलं नाही अजून.
नामदेव बबन कदम, अं, योग शिक्षण प्रसार संचालित शाळेवर मी कार्यरत आहे. तरी मला एक शासनाला म्हणायचं आहे की पंचवीस आठ दोन हजार नऊचा पराग साहेबाचा अहवाल बोगस आहे म्हणते ते. पुन्हा हायकोर्टाचा एकाचा आदेश आहे अपूर्ण आणि पेमेंट तुरंत देण्यात यावी, पण बोगस आहे म्हणते ते. मग हाय मला एक विचारायचं, हायकोर्टातून अं, बोगस आदेश घ्यायला येतो का किंवा बोगस निकाल घ्यायला येतो का? हे असं होऊ शकते का? काय बोगस कोणाचं घेऊ शकतात आपण? आणि हे मग खरं काय तर ह्याने दाखवावं. आता ही काय म्हणते तर मान्यता काढली, मान्यता काढल्याचा पुरावा दाखवावा. आणि नाही काय नसलं तर आमच्या पाच जणांचा अपूर्व काढून पेमेंट देण्यात यावं. आणि बोगस आहे म्हणलं तर आम्ही उठून जाऊ, म्हणजे लिहून दाखल होईल ना मान्यता का काढली, कशी काढली आणि कोणी काढली आणि कारण काय काय असेल ती पुरावा द्यावर पुन्हा मग आम्ही उठावं. जोपर्यंत मी पुरावा देत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. मग तिकडं आम्ही आत्मदानचा पण इशारा देत आहे आता, कारण जीव नरड्याच्या वर पाणी गेलेलं आहे. मग ह्याने लवकर लवकर आमचं काम केलं पाहिजे, तर आम्ही आमचं जीवाचं बरं करून घेऊ. कारण आता आम्हाला काय काम लागणार नाही, कोण काम करून घेणार नाही किंवा आमच्यानं काम होणार नाही, कारण काम धंदे करायचं वय आमचं निघून गेलं. आणि ज्या टायमाला करायचं होतं त्या टायमाला फुकट झोले खाली शाळेवर. याचं गांभीर्यानं सरकारनं लक्ष द्यावं, कमीत कमी पालकमंत्री साहेबांनी तरी लक्ष त्याच्याकडे लक्ष द्यावं, आमदार साहेबांनी लक्ष द्यावं, किंवा अजून कोण वरिष्ठ नेते आहेत त्यांनी लक्ष द्यावं ह्याच्यात, एकनाथ शिंदे असतील म्हणा. आणि लवकर लवकर आमचं उपासमार थांबावे, नाहीतर आम्ही अन्यथा आमचं जीवाचं काय बरवाईट करून घेऊ. आत्मदानाचा इशारा बी देणार आहे आम्ही. तसं दिलं जर आता समजा इशारा तर समजा एक प्रकारचं लवकर लवकर आमची उपासमार थांबावी एवढीच कळकळीची हात जोडून विनंती शासनाला करत आहे. आणि ते सर्व राहील आमचे, आमचं काय जीवाचं बरवाईट जरी आम्ही केलं तरी शासनाला जिम्मेदार राहील, कारण आम्ही शासनाच वैतागून हे आम्ही पाऊल उचलत आहे, टोकाचं लाचचं पाऊल उचलत आहे. आणि आम्हाला मरायला परवानगी द्यावी ही पण आम्ही शासनाला मागत आहे.